मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क 9850507159, 8855057159. नाव नोंदणी सुरू.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील अमराईमळा येथे राहणारा सागर कचरे हा काळ्या ओढ्याजवळ रस्त्यावरती बेकायदेशीर गावठी बनावटीची पिस्तूल, एक मॅगझिनसहित एक जिवंत राऊंड घेऊन फिरत असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. सागर कचरे, रवींद्र वाळकुंडे, मनीष नागोरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्यावर न्यायालयात खटला चालवण्यात आला. सागर कचरे याने मनीष नागोरी यांच्याकडून हत्यार विकत घेतले होते, तर रवींद्र वळकुंडे यांच्याकडे काही दिवसांसाठी ते ठेवले होते, म्हणून सदर खटल्यात त्यांना आरोपी करण्यात आलं होतं. यामध्ये आरोपीचे वकील ॲडव्होकेट संजय नरंदेकर, ॲडव्होकेट लाझिम मुजावर यांनी साक्षीदारांच्या जबाबाची विसंगती, सागर कचरे यांना अटक करताना पोलिसांनी तसेच पंचनाम्यातील पंच यांनी स्वतःचा अंगझडा आरोपीस दिलेला नसून आरोपीकडून जप्त केलेली पिस्तूल ही कायद्याच्या तरतुदीमध्ये बसत नाही. त्याचप्रमाणे खटल्यात कोणताही स्वतंत्र साक्षीदार तपासलेला नसून फक्त पोलिसांच्या साक्षी आरोपी शिक्षा देण्याइतपत पुरेशा नाहीत, असा बचाव वकिलांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर या तीनही आरोपींना निर्दोष मुक्तता देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट संजय नरंदेकर, ॲडव्होकेट लाझिम मुजावर यांनी काम पाहिलं, तर नितीन सुतार यांनी सहकार्य केलं.